नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. तर या नवरात्रीमध्ये आपण देवीच्या अनेक उपाय आणि सेवा करत असतो. आपल्या कुलस्वामिनीची आणि माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा आपण करत असतो. हे 9 दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि या 9 दिवसामध्ये देवी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच या 9 दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची आणि माता लक्ष्मीच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. या नवरात्रीमध्ये 9 दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची संधी मिळत असते. तर या नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करून तिच्या आवडीच्या वस्तू अर्पण करून तिला प्रसन्न करून घेतलं जातं. यासोबतच देवीची, आपल्या कुलदेवीची ओटी भरून आपल्या आयुष्यामध्ये दुःख असतील तर ते कमी करून घेता येतं. आपल्या कुलस्वामिनीचं संरक्षण आपल्या भोवती वाढवून घेता येतं. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर ती कधी भरावी, कशी भरावी, ओटीमध्ये काय काय साहित्य असावं, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या नवरात्रीमध्ये ओटी भरायची आहे. तर तुम्हाला जमेल तर तुम्ही ओटी, देवीची ओटी ही तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी तुम्ही या नवरात्रीमध्ये भरू शकता. पण शक्य असेल तर अष्टमी आणि नवमी या तिथीला तुम्ही अवश्य ओटी भरा. तर ओटी कुठे भरायची, तर बघा, घरी घट बसवले असतील तर तिथेही तुम्ही देवीची ओटी भरू शकता किंवा देवघरामध्ये देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथेही तुम्ही देवीची ओटी भरू शकता किंवा जवळपास जर तुमच्या मंदिर असेल, तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊनही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही भरू शकता. तर देवीचं रक्षण प्राप्त करून घेण्यासाठी देवीची ओटी भरायची असते. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठीही देवीची ओटी भरायची असते. तर असे म्हटले जाते की पूर्वी घरी आलेल्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरली जायची आणि आपल्या घरी कोणतीही सवाष्ण स्त्री आली तर तिला हळद कुंकू तरी लावत जा, मुलींनाही लावत जा. तर ओटी भरणं हा हिंदू धर्मातील एक संस्कार आहे आणि सवाष्ण स्त्रीला संतानप्राप्ती व्हावी म्हणून ओटी भरली जाते. संतानप्राप्तीचं हे एक स्वरूप आहे. तसेच आपल्याला देवीमुळे हे सौभाग्य मिळालं आणि तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून या नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी भरत असतो. तर ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे, म्हणजे त्याचे योग्य ते फळही आपल्याला मिळेल. तर ओटी भरताना यथाशक्ती आणि मनापासून भरा. कोणीतरी सांगितलं म्हणून ओटी भरू नका, तर अगदी श्रद्धेने भरावी. मनातील भाव महत्त्वाचा आहे. तर वर्षातून एकदा तरी कुलस्वामिनीच्या मूळ ठिकाणी जाऊन तिथे पण आपल्याला देवीची ओटी भरायचं आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे. तर ओटीमध्ये कोणतं साहित्य असावं, तर बघा, नऊवारी साडी, खण म्हणजेच ब्लाऊज पीस, तांदूळ किंवा गहू, एक नारळ, वेणी, एक फळ आणि शृंगाराचे अलंकार, तर ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार घेऊ शकता. तर त्यामध्ये मंगळसूत्र, जोडवे, नथ, काजळ, टिकली, कुंकू आणि दक्षिणा, आरसा, बदाम खारीक, हळद, खोबरं, आणि एक पाण्याचा विडा, ज्यालाच आपण तांबूल म्हणतो. तर या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि यापेक्षा जास्तही तुम्ही वस्तू त्यामध्ये घेऊ शकता. तर साडी ही सुती आणि रेशीम असावी. रंग हिरवा, लाल, पिवळा हे रंग असावेत. तर काळा कलर चुकूनही घेऊ नये. तर ही साडी नऊवारी का असावी? तर बघा, त्यातील 9 वार 9 स्तर देवीचे कार्य करणारे 9 रूप दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे निर्गुण शक्तीला देवी तत्वाची शक्तीची सर्व तत्वे सामावली आहे आणि अशा या देवीला नऊवारी साडी अर्पण करावी. तर ही साडी काठपदराची असावी. त्यानंतर खण पण सुतीच असावं. तर काठपदराचा खण पण असावा आणि तो पण काठपदराचाच असावा. तसेच यामध्ये शृंगाराचे दागिने जितके टाकता येतील तितके तुम्ही टाकू शकता. नारळ व्यवस्थित पाण्याचा बघून घ्यायचा आहे. यासोबतच हळदी कुंकूही घ्यावे आणि कोणतंही एक फळ घ्या. तर नारळाचा शेंडा हा देवाकडे असावा. तसेच पानाचा विडाही यामध्ये असावा, ज्यालाच आपण तांबूल म्हणतो. नारळामध्ये सात्विक लहरी खेचून घेण्याची ताकद असते. तर बघा, ओटी कशी भरायची? तर बघा, एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा नऊवारी साडी घ्यायची आहे, जी थोडीशी मोकळी करून ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे किंवा गहू ठेवा आणि खणही ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. शेंडी देवीकडे करून आपल्याला करून ठेवावी आणि त्यानंतर वेणी, शृंगाराचे सर्व साहित्य त्यावर आपल्याला एक एक करून ठेवायचे आहे. यासोबत दक्षिणाही आपल्याला ठेवायची आहे. तर या ओटीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि मनामध्येच कुलस्वामिनीचा मंत्रही म्हणायचा आहे किंवा नवार्णव मंत्र म्हटला तरीही चालेल. तर सर्व वस्तूंना व्यवस्थित आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि ही ओटी आपल्याला आपल्या स्वतःच्या छातीला लावायची आहे आणि देवीला प्रार्थना करा आणि त्यानंतर देवीच्या मूर्तीला किंवा घटाला थोडीशी स्पर्श करायची आहे आणि ती आपल्याला अर्पण करायची आहे आणि मनापासून प्रार्थना करा की मी माझ्या यथाशक्तीनुसार ही ओटी तुम्हाला अर्पण करत आहे. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येऊ द्या. काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ तुमच्या पदरामध्ये घ्यायचे आहे आणि ही ओटी आपल्याला एक दिवस तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही ओटी उचलून घ्यायची आहे आणि वेणी तुम्ही स्वतः लावू शकता. त्यासोबतच नऊवारी साडीही तुम्ही स्वतः वापरू शकता आणि शृंगाराचं साहित्यही तुम्ही स्वतः वापरू शकता. आणि त्यासोबतच जी दक्षिणा आहे तर ही दक्षिणा तुम्ही देवघरामध्येच एखादी वस्तू आणू शकता. तर अशी साधी आणि सोप्या पद्धतीने ही तुम्ही पूजा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.